Bantiya आयोगाचा अहवाल आज Supreme कोर्टात सादर झाला. आज सुनावणी होऊ शकली नाही, ती पुढे ढकललेली आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने ताबडतोब निवडणूक आयोगाला विनंती केली पाहिजे की ज्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत त्या निवडणुका स्थगित करण्यात याव्यात. आणि दुसरं कारण पावसाचंही आहे. Supreme कोर्टाने स्पष्टपणे सांगितलंय मागच्या आदेशामध्ये की पाऊस जिथे जिथे पाऊस असेल तिथे निवडणुका घेऊ नये. आज महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडतो आहे. अशा परिस्थितीमध्ये हे एक कारण निवडणुका पुढे ढकलण्यासाठी पुरेसं आहे, जेणेकरून Supreme कोर्टाचा निकाल आल्यावरच या निवडणुका जाहीर झाल्या पाहिजेत. आणि महाराष्ट्रामध्ये आता यापुढे एकही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक विदाऊट ओबीसी आरक्षण व्हायला नाही पाहिजे, अशा पद्धतीने महाराष्ट्र सरकारने काळजी घेतली पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की बांटिया आयोगाच्या अहवालामध्ये असं कळतं आहे की ओबीसींची लोकसंख्या चाळीस बेचाळीस टक्के दाखवण्यात आलेली आहे. आम्ही आधीपासून म्हणत होतो होतो की बांटिया आयोगाने इम्पिरिकल डेटा गोळा करण्यासाठी जी सदोष आणि चुकीची पद्धत अवलंबलेली आहे त्याचा परिणाम हा ओबीसीची लोकसंख्या कमी होण्यामध्ये होणार आहे. कारण आडनावावरून जाती ओळखणं हे केव्हाही चुकीचं ठरतं आणि त्याच्यामुळे ओबीसीची लोकसंख्या कमी होऊ शकते. कारण एकच आडनाव हे ब्राह्मण जात वगळता बाकी सगळं ओबीसी बहुजन समाजामध्ये, दलित आदिवासी समाजामध्ये एकच आडनाव सगळीकडे आहे आणि त्याच्यामुळे जाती ओळखण्याला याच्यामुळे अडचण येऊ शकते. म्हणून आम्ही याला या पद्धतीला आम्ही विरोध केला होता. त्यावर बांटिया आयोगाने सांगितलं की आम्ही घरोघरी बी एल ओ लोकांना आम्ही पाठवू आणि प्रत्येकाला आम्ही जात विचारू आणि त्याच्याप्रमाणे आम्ही सर्वेक्षण करू, असं बांटिया आयोगाने सांगितलं होतं. परंतु मी महाराष्ट्रभर फिरतो, त्यामुळे मी सगळीकडून माहिती गोळा केलेली आहे, अनेक कार्यकर्त्यांना फोनवरून चर्चाही केलेली आहे. अजूनपर्यंत महाराष्ट्रात एकाही कार्यकर्त्याने असं सांगितलं नाही की आमच्या घरी बी एल ओचा कार्यकर्ता आला आणि त्याने आम्हाला जात विचारली, असं महाराष्ट्रात कुठेही झालेलं नाही. त्यामुळे सर्वे झालेलाच नाही. घरोघरी जाऊन जो सर्वे करणार होते बांटिया आयोगाचे लोक, तो सर्वे झालाच नाही. हा सर्वे जो आहे हा ऑफिसमध्ये बसून, घरी बसून तयार करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे ओबीसींची जी चाळीस टक्के बेचाळीस टक्के आकडेवारी जी दाखवण्यात येत आहे ती चुकीची आहे. आणि अशा प्रकारच्या ठिसूळ पद्धतीवर आधारित जो इम्पिरिकल डेटा गोळा केला आहे त्याच्या आधारावरचा जो अहवाल आहे तोही बोगस आहे, तोही ठिसूळ आहे. आणि त्यामुळे आज जरी आपल्याला भाजपचं सरकार आलेलं असल्यामुळे केंद्राच्या दबावातून किंवा Supreme कोर्टावर दबाव आणून आपल्याला ओबीसी आरक्षण मिळू शकतं, परंतु हे ओबीसी आरक्षण मिळाल्यानंतर समजा उद्या जर भाजपचं सरकार गेलं आणि विरोधकांचं सरकार जर आलं तर पुन्हा कुणीतरी भाजपचा आर एस एसचा कार्यकर्ता Supreme कोर्टात जाईल आणि बांटिया आयोगाने चुकीच्या पद्धतीने, सदोष पद्धतीने इम्पिरिकल डेटा गोळा केला आहे या आधारावर तो या ओबीसी आरक्षणाला स्थगिती आणू शकतो आणि आपलं आरक्षण जे आहे ते धोक्यात आणू शकतो. त्यामुळे ठिसूळ पद्धतीने ओबीसी आरक्षण मिळवण्यापेक्षा महाराष्ट्र सरकारने बिहार सरकारप्रमाणे ओबीसींची जातनिहाय जनगणना करून पक्क्या मजबूत अशा आकडेवारीवर आधारित ओबीसी आरक्षण दिलं पाहिजे, जेणेकरून दलित आदिवासींच्या आरक्षणाप्रमाणे ओबीसीचं आरक्षणही मजबूत होईल आणि कोणीही उद्या Supreme कोर्टात जाऊन त्याला चॅलेंज करू शकणार नाही. अशा पद्धतीने पक्का आणि मजबूत आरक्षण जर मिळवायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये बिहार सरकारप्रमाणे ओबीसींची जातनिहाय जनगणना व्हायला पाहिजे. धन्यवाद.